अके दाखव केवढा आहे.
तू पकडा आता.
हा घ्या, पिटलांडी आहे.
की
चाल बघ, हा बघ
पिशवी कुठे ठेवली?
मोठा आहे रे. इथे भेटला,
आता त्याला घे.
इथेच त्यांनी पण पकडले. देणार आहे. विहीर कोणाची आहे? गावठ्यांची.
नाही, आपल्या बुवाची ही गावठ्याची वर.
अच्छा ठीक आहे.
हा, वरती गावठी आणि ही खाली बुवा.
संध्याकाळी येतो तुला घेऊन शंभर टक्के मासा होईल असं पाऊस पडला.
अरे पण जिल्हा नाही, सुर आहे. काय
हा कोणी घोगडान खाल्ला ना वाटतं मासा.
एवढी मोठी बिलं पाहतात तरी लोक एवढी पाळतात बघ ना.
घोगडाने खाल्लाय. हा बघा घोगड, हा बघा पांढरा घोगड. सोडून देवे जा, मोठी होणे.
जरा सांगून नाही आले इकडे.
हा तिकडेच गेलाय खाली.
ह्या विहिरीत बाहेर पडणार.
हा या या ना पाणी जाण्यासाठी त्याच्यातून बाहेर पडतील मासे. असतील भरपूर या विहिरीत चेप मासे. भेटला काय? दाखव.
पकडलं ना रे?
भेटला ना रे, नेमका तिथं हात घातला. दाखव बघू दे.
लागलं.
पिटलांटीच आहे ना? सावकाश सावकाश सावकाश. एका माशासाठी भरपूर. अरे काय पकड बरोबर. पिशवी भरली आमची अर्धी.
बाटला करून ढकललं त्याला. रात्रीचा मासा ना असंच बसलेला असतो. तुला काय झिलायची गरज नाही, रात्री हातानेच पकड तुला.
काय बोलतो?
हा
बॅटरी पाहिजे,
चोरीकडे माझी मोठा मासा पळतो ना तरी माझी.
हा हा.
बॅटरी पाहिजे.
आम्ही आता घेऊन आलेलो
काय आहे?
आणले.
इकडे ना पहिली भात शेती केली जायची, आता जास्त नाही करत. तिकडे केली जाते थोडी, इथे थोडी मध्ये केली.
इकडे मग मगाशी हे होते आले ना बोलू.
कुठं कधी?
अरे इथं पण नाही रे चढत आहे. इथं भरपूर चढतो मासा मठाच्या पाऱ्यावरती.
हा अरे, पाऊस पडला पाहिजे रे.
हम्म.
पाऊस पडला तरच मासे चढायला पाहिजे.
हे कसलं झाड आहे? चांदाडीचं ना?
ह्याच्यावर माशाचा वाटा घालायला.
होय, माशांचा वाटा ह्याच्यावरती घालायचं. हा, पानांवरती. इथं पण भरपूर मासा चढतो.
तिथे उड्या मारतात ना मासे.
हम्म. असाच पडला पाहिजे रे पाऊस. या पाऱ्याला पाणी मस्त आहे रे, स्वच्छ पाणी.
आमचा पाणी झालं ना, मासं पण आलीच नाही.
इकडं नाही वाटत चढलाय मासा.
अरे आणि पाणी पाहिजे मासा येत नाही, कातीर वाहूनच जात नाही.
हम्म. होय, पातेरा तसाच आहे. ह्याच्यात तर आपण बघूया रागे.
तिथे भाजी नेतोच काय अरे
दे ना भारगीची भाजी.
आता काढून फायदा काय झाला मागू का पाणी पण दुकाना तसे पण ती आहे पुढे तिला भोकं पडलेलीच असतात.
मी मध्ये आलो तेव्हा ही पिकली पण कच्ची होती, खराब झाली. जांभळं भरपूर खाली पडलेत.
एवढी तेवढी त्यांना सोडून टाक.
एवढी भेटली भारगीची भाजी.